शेतकरी मित्रांनो नमस्कार. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि ओला दुष्काळ जाहीर केल्याच्या नंतर शेतकऱ्यांना काही विशेष सवलती दिल्या जातात. त्या सवलती काय दिल्या जाणार आहेत, किती गावामध्ये हा ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, मराठवाड्यातील जवळपास 8486 गावापैकी 6150 गावामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. 6150 गावामध्ये 50 पैशापेक्षा कमी अंतिम आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळं या 6150 गावांना आता काही विशेष सवलती दिल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, काय विशेष सवलती दिल्या जातील? तर मित्रांनो, सर्वप्रथम जे काही शासनाच्या माध्यमातून मदत असते ती मदत आता या दुष्काळग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्यासोबतच जो काही पीक विमा आहे तो देखील 100% पीक विमा आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. मराठवाड्यातील सर्वच हे जी काही ही दुष्काळी गाव आहेत 6150 या गावातील शेतकऱ्यांना पीक विमा देखील 100% मिळणार आहे. अग्रिम पीक विमा आता काही दिवसातच वितरित केला जाईल. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना फीस माफी केली जाईल. त्यानंतर कर्जमाफी किंवा कर्जाचं पुनर्गठन देखील या विभागातील शेतकऱ्यांचं होऊ शकतं. शक्यतो आता जे काही अधिवेशन आहे अर्थसंकल्पीय मार्चमध्ये, त्या अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा केली जाऊ शकते अशी देखील अपडेट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या योजनेचा देखील फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या गावामध्ये दुष्काळी गावांचा समावेश केलेला आहे, प्रत्येक जिल्ह्याचा तालुक्याचा आपण एक सेपरेट व्हिडिओ सविस्तर बनवणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, माहिती आवडल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.